बुलढाणा जिल्ह्यातील घाटावरील बहुतांशी भागात मोठ्या प्रमाणात soyabin पीक घेतलं जातं. या भागातील शेतकऱ्यांनी पावसाअभावी कसंबसं उगवलेलं soyabin पिकावर नवीन संकट ओढावलं आहे. soyabin पिके कीटकनाशकांनी ग्रासली आहेत. वाढत्या कीटकनाशकांच्या फवारणीमुळे येथील शेतकरी पुन्हा आर्थिक संकटात सापडला आहे. जुलै महिन्यात मोजक्या ठिकाणी पाऊस पडला तर काही ठिकाणी पावसाने दडी मारली होती. त्यामुळे जून महिन्यात पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना पुढे पाऊस नसल्यामुळे संकटाला सामोरे जावे लागत आहे.
सध्या शेतकऱ्यांची परिस्थिती एकदम हालाखीची झालेली आहे. गेल्या दीड महिन्यापासून पावसाची उघडझाप असल्यामुळे कुठे पेरणी झाली, कुठे पेरणी नाही झाली. काही ठिकाणी जे पेरणी झाली त्यानंतर एका महिन्याची पावसाने दांडी मारली. त्यानंतर जी पावसाची उघडीप झाली त्या दरम्यान soyabin पिकावर किंवा इतरही पिके असतील त्यावर अळीचा एवढा प्रादुर्भाव झाला आणि त्यामध्ये मुख्यत्वे खोड अळीचा खूप प्रादुर्भाव झाला, ज्याला आपण चक्रभुंगा म्हणतो. आणि त्या चक्रभुंगा अळीमुळे शेतकऱ्यांचं पन्नास टक्के आतापर्यंत नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी यामुळे मेटाकुटीस आलेला आहे. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचं खोड अळीवर नियंत्रण यावरच औषध सुरू आहे, परंतु सध्या शे ही जी चक्रभुंगा आहे हा अजूनही शेतकऱ्यांच्या नियंत्रणात आलेला नाही. आणि शेतकरी ज्यावेळेस पीक विमा काढतो त्यावेळेस पीक विम्यामध्ये जे हे जे संकट आहेत अळीचे किंवा हे चक्रभुंग्याचे, यामध्ये त्याला कवच मिळत नाही. आणि आमची अशी मागणी आहे की शेतकऱ्यांना पीक विम्यामध्ये जे पीक विमा मिळतो त्यामध्ये जास्तीत जास्त या अळी संदर्भातही पीक विम्याचा काहीतरी कवच शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
या शेतकऱ्यांनी आपलं पीक कसंबसं उगवलं, मात्र ही पिके आता खोड पोखरणारी आळी, चक्रभुंगा या आळ्यांनी ग्रासले आहेत. दूरवरून हिरवेगार दिसणारे soyabin चे हे शेत कीटकांनी पोखरून काढले आहे. दरम्यान soyabin पिकाला विम्याचं संरक्षण देण्याची मागणी या शेतकऱ्यांकडून केली जात आहे.